नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या Organic mahiti YouTube channel.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा आजपासून जमा होणार आहे, अशी माहिती विमा कंपनीने दिली आहे. आजपासून ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केले आहेत अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त रक्कम मिळणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. कारण ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांना जास्त रक्कम मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला नाही अशा शेतकऱ्यांना फक्त पंचवीस टक्के रक्कम मिळणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आपण अगोदरच या चॅनलवर एक व्हिडिओ घेतला होता की नांदेड जिल्ह्यासाठी तीनशे बासष्ट कोटी रुपये हा निधी मंजूर करण्यात आला होता, त्याचं वाटप केव्हा होईल अशी अपडेट आपल्याकडे नव्हती, पण आता आली आहे. सर्वात प्रथम आमचे Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. शेतकरी मित्रांनो, मी एक शेतकरीच आहे आणि वारंवार तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. प्रत्येक योजनेची अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता शेतकऱ्यांना मी माहिती सांगणार आहे की ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा जास्तीत जास्त मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम केला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक आज एक माहिती सांगणार आहे, फार्मर I D. शेतकरी मित्रांनो, इथून पुढच्या जे योजना आपल्याला पाहिजे असतील तर तुम्ही शंभर टक्के फार्मर I D काढलाच पाहिजे, नाहीतर तुम्ही योजनेस पात्र राहणार नाही. शासनाच्या अनेक योजनेचा लाभापासून तुम्ही वंचित राहू शकाल. तुम्ही फार्मर I D काढलंच पाहिजे. आजचा व्हिडिओ खास आपला पीक विम्यासाठी होता, पण याच्यामध्ये आमचे काही एक शेतकरी जे फार्मर I D काढायचे राहिले असतील तर त्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागून काही जरी केला तर तुम्हाला लाभ मिळणार नाही किंवा तुम्ही लाभा लाभापासून वंचित राहू शकाल. तुम्हाला पुढच्या योजनेचा लाभ मिळणार नाही, मोदीचे हप्ते मिळणार नाहीत, पीक विमा मिळणार नाही, पीक नुकसान भरपाई मिळणार नाही. ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला फार्मर I D काढणं म्हणजे काढणंच आहे. त्यासाठी तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटर्सला भेट द्या आणि सर्वात प्रथम तुम्ही फार्मर I D काढून घेतली पाहिजे. फार्मर I D ही अशी I D आहे की तुम्हाला एका क्लिकवर तुमच्या जमिनीची संपूर्ण माहिती त्या मिळणार शासनाला मिळणार आहे. त्यासाठी सरकारने स्कीम सर्वात भारी आणि खरी खरे शेतकरी यामध्ये किती लाभार्थी आहेत याची चौकशी त्यांना करण्यास सोपं होईल यासाठी फार्मर I D कसा काढण्यात आलेले आहे. तरी पण आमच्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फार्मर I D काढत नसाल तर सर्वात प्रथम तुम्ही फार्मर I D काढून घ्या. त्याची मुदत जर वाढली असेल तर लवकरात लवकर तुम्ही फार्मर I D काढून घ्या शेतकरी मित्रांनो. नंतर तुम्हाला काहीही करता येणार नाही. एक वेळेस साईट शासनाची जर साईट बंद झाली तर ती साईट चालू व्हायला बरेच दिवस लागू शकतील. त्यानंतर तुम्हाला जे योजना मिळायला पाहिजे त्या योजनेपासून वंचित राहावे लागेल. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि आमच्या शेतकरी बांधवांना पुन्हा मी सांगतो, तुम्ही फार्मर I D शंभर टक्के काढून घ्या शेतकरी मित्रांनो. आपल्या फायद्याची फार्मर I D आहे, आपल्याला संपूर्ण कामाला येणारीच फार्मर I D आहे. फार्मर I D म्हणजेच की आपल्या जमिनीचा संपूर्ण बायोडाटा एका क्लिकवरच मिळणार आहे. आपला आधार कार्डावर संपूर्ण जमिनीची माहिती ॲड करण्यात आली आहे. आपला आधार नंबर आपल्या सातबाऱ्याशी लिंक करण्यात आला आहे, त्यालाच फार्मर I D म्हणतात. की तुमची जमीन किती आहे, तुम्ही पीक कोणतं घेतलं आहे, तुम्हाला पीक विमा मंजूर करण्यात किती येणार आहे याची संपूर्ण माहितीसाठी फार्मर I D अत्यंत गरजेची आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, होता होईल तेवढं लवकर तुम्ही फार्मर I D काढून घ्या. आजचा व्हिडिओ आपला हा फक्त पीक विम्यासाठी होता, त्याच्यासाठी घेतलेला होता. पण माझी एक माहिती शे अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित राहतील, त्यासाठी मी त्या शेतकऱ्यांना माहिती देण्याचा एक प्रयत्न करणार करीत आहे. शेतकरी मित्रांनो, मी एक शेतकरी पुत्र आहे आणि तुमच्यासाठी आपलं एक चॅनल आणलेलं आहे, Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही अनेक चॅनलला सबस्क्राईब करता, पण जे कामाचं चॅनल आहे अशा चॅनलला आणि तुमच्यासाठी सांग सांगतो शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के आपली माहिती खरी ठरणार आहे. आणि आपल्या येणाऱ्या पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.